बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. नांदणीमधील जिनसेन मठाला अ वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा देऊन राज्य सरकारच्या माध्यमातून सर्वांगीण विकास केला जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. शिरोळ तालुक्यातील नांदणी इथल्या पंचकल्याण प्रतिष्ठा आणि महामस्तकाभिषेक महोत्सवामध्ये ते बोलत होते. दरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांनी अलमट्टी धरणाची वाढीव उंची आणि त्यातून उद्भवणारं महापुराचं संकट यावर राज्य सरकारचं लक्ष असल्याचं सांगितलं. त्यासाठी प्रसंगी सर्वोच्च न्यायालयात जाण्याची राज्य सरकारची तयारी असल्याचं त्यांनी नमूद केलं. शिरोळ तालुक्यातील नांदणी इथल्या स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठामध्ये पंचकल्याण प्रतिष्ठा आणि महामस्तकाभिषेक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या सोहळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची प्रमुख उपस्थिती होती. महोत्सव समितीच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रजागर्क ही उपाधी देऊन गौरवण्यात आलं. हजारो वर्षांचा इतिहास असणाऱ्या जैन समाजानं अहिंसा आणि त्यागाचा संदेश दिलाय. जैन समाजाच्या स्वतंत्र महामंडळाला राज्य सरकार आर्थिक पाठबळ देत असल्याचं सांगितलं. तसंच नांदणी येथील जिनसेन मठाला अ वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा देऊन राज्य सरकारच्या माध्यमातून सर्वांगीण विकास केला जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
हा जो या ठिकाणचा मठ आहे, दोन हजार वर्षाची याची परंपरा आहे आणि आपण सगळ्यांनी या ठिकाणी आवळे साहेब, आपण यड्रावकरजी, आपण सगळ्यांनी राजू शेट्टीजी मागणी केली आहे, तर निश्चितपणे याला जो काही अ दर्जा द्यायचा आहे तो निश्चितपणे राज्य सरकारच्या माध्यमातून आपण देऊ.
अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या कर्नाटक सरकारच्या भूमिकेबद्दल आणि त्यातून उद्भवणाऱ्या महापुराच्या संकटाबद्दल राज्य सरकार गांभीर्यानं लक्ष देत आहे. अलमट्टीच्या उंचीबाबत प्रसंगी सुप्रीम कोर्टात जाण्याची तयारी असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं.
अलमट्टीचे पुराचे जे प्रश्न मांडलेले आहेत त्याच्यावर पूर्णपणे लक्ष ठेवून आम्ही आहोत. त्याची समिती आपण तयार केलेली आहे, त्या समितीचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. सगळा स्टडी करून आवश्यकता असेल तर त्यामध्ये सुप्रीम कोर्टापर्यंत जाण्याची तयारी देखील आपण करून ठेवलेली आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या Kolhapur च्या किंवा सांगलीच्या भागाला पुराचा धोका निर्माण होणार नाही.
जैन समाज शांतताप्रिय आहे. या धर्मानं दिलेल्या जीवनतत्वांची सर्वांनी जपणूक करावी असं आवाहन स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी आणि आचार्य विशुद्ध सागरजी महाराज यांनी केलं. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार प्रकाश आवाडे, माजी खासदार राजू शेट्टी यांनी आचार्य शांतीसागरजी महाराज यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी मागणी केली. कार्यक्रमाला आमदार राहुल आवाडे, आमदार अमल mahadik, माजी आमदार सुरेश हाळवणकर, माजी खासदार निवेदिता माने, उद्योगपती अण्णासाहेब चकोते, सागर शंभूशेटे यांच्यासह जैन श्रावक श्राविका उपस्थित होते.